विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत घड्याळाच्या काट्यामधील अंशात्मक कोन हा घटक समजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये दोन काट्यामधील अंशात्मक अंतर किंवा अंशात्मक कोन या पद्धतीचे काही प्रश्न असतात. त्यातला पहिला नमुना आपण पाहतोय. बघा, प्रश्न काय आहे. प्रश्न, सव्वा सहा वाजता घड्याळाचा मिनिट काटा व तास काटा यांच्यातील अंशात्मक अंतर किती, असा प्रश्न आहे. आणि पर्याय आहेत एकशे पाच अंश, शहाण्णव पॉईंट पाच अंश, सत्त्याण्णव पॉईंट पाच अंश आणि नव्वद अंश. या प्रश्नाचं उत्तर काढताना आपल्याला पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात पाहिजे. आपण आधी घड्याळाचे काटे इथं आकडे लिहून घेऊ. ॲक्युरेट येणार नाहीत ते समजून घ्या तुम्ही. इथं बारा, इथं एक, इथं दोन, इथं तीन, इथं चार, इथं पाच, इथं सहा, इथं सात, आठ, तीनच्या समोर नऊ, दहा आणि अकरा, अशा पद्धतीचं घड्याळ असणार आहे. आता सव्वा सहा वाजले म्हणजे शंभर टक्के आपला मिनिट काटा हा या तीनच्या समोर असणार आहे आणि तास काटा हा या सहाच्या थोडासा पुढे असणार आहे. मग इथं अंशात्मक अंतर काढण्यासाठी आपल्याला काही बेसिक गोष्टी माहीत असायला पाहिजे, त्या समजून घेऊ. जर केंद्रबिंदूपासून तास काटा पूर्णपणे असा फिरला तर त्यानं फिरलेलं अंशात्मक अंश अंतर असतं तीनशे साठ अंश, परंतु त्यानं घर जो फिरलाय तो बारा घर फिरलाय, म्हणजे या दोन बारा ते एक असेल किंवा एक ते दोन असेल किंवा दोन ते तीन असेल किंवा आठ ते नऊ असेल, या दोन काट्यामधील अंतर अंशात्मक अंतर असतं तीस अंश. ही पहिल्यांदा इथं तुम्ही वहीत लिहून घ्या. या दोन काट्यामधील कोणतेही दोन काटे असू द्या, या दोन काट्यामधील अंशात्मक अंतर हे तीस अंश असतं. म्हणजे तास काटा एक अंक किंवा एक घर पुढे गेला म्हणजे तो तीस अंशानं पुढे सरकलेला असतो. त्याच पद्धतीनं आपल्याला मिनिट काट्याचा बाबतीत हा संकल्पना समजून घ्यावी लागेल पहिल्यांदा. त्यासाठी बघा, मिनिट काटा सुद्धा अंशात्मक अंतर किती फिरतो? मिनिट काटा सुद्धा अंशात्मक अंतर आपलं तीनशे साठ अंशच फिरतो, परंतु मिनिट काटा इथून निघाल्यापासून इथं पोहोचेपर्यंत साठ घरं फिरतो. किती घरं फिरतो? साठ घरं फिरतो. म्हणजे मिनिट काट्यानं एका मिनिटाला कापलेलं अंशात्मक अंतर किती असेल? सहा अंश असेल. किती अंश असेल? सहा अंश असेल. आणि मग मिनिट काटा आणि तास काटा यांच्या चालीतील फरक म्हणजे जितकं मिनिट पुढे गेला, समजा सव्वा सहा वाजले म्हणजे मिनिट काटा आपला इथं आलेला आहे, तेवढ्या मिनिटामध्ये तास काटा सुद्धा काही अंश पुढे जाणार आहे. तो फरक आपण कसा काढायचा? तर जितकी मिनिटं झालेत पंधरा मिनिटं झालेत तर साडेसात अंश हा तास काटा पुढे सरकलेला असतो. जितकी मिनिट झालेत त्याच्या निम्मे अंशात्मक अंतर तास काटा पुढे सरकलेला असतो. हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि दुसरं आणखीन काय लक्षात ठेवायचं आहे बघा, मिनिट काटा स्वतः एका मिनिटाला पुढे किती अंशात्मक अंतर कट करतो, तर तो दोन छेद अकरा एवढं एका मिनिटाला अंशात्मक अंतर कट करतो. ह्या गोष्टी आपण प्रत्येक प्रश्नासाठी लक्षात ठेवायच्या आहेत. आता आपण आपल्या या प्रश्नाच्या उत्तराकडे जातोय. वेळ खूप गेलेला आहे, परंतु या गोष्टी समजून घेतल्याशिवाय आपल्याला उत्तराकडे जाणं चुकीचं वाटतं. आता इथं बघा, इथून इथपर्यंत जर काटा आला असेल, एवढा जर आपण विचार केला तर हा तीस अंश, हा तीस अंश आणि हा तीस अंश असे एकूण नव्वद अंशाचा कोन होईल. परंतु तास काटा थोडासा पुढे गेलाय. तो किती पुढे गेलाय? पंधरा मिनिटं. एका मिनिटाला तो अर्धा अंशानं तास काटा पुढे जात असतो. म्हणजे पंधरा मिनिटात तो सात पॉईंट दोन किंवा सात सातशे दोन किंवा सात पॉईंट पाच एवढ्या अंशानं पुढे गेलाय. म्हणजे नव्वदमध्ये आपल्याला सात पॉईंट पाच अंश आधी करावं लागतील, म्हणजे सत्त्याण्णव पॉईंट पाच अंश इतकं अंशात्मक अंतर सव्वा सहा वाजता त्या दोन काट्यामध्ये होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर घड्याळाच्या दोन काट्यामधील अंशात्मक अंतर काढण्यासंदर्भातचा दुसरा प्रश्न आहे. अडीच वाजता घड्याळाचा मिनिट काटा व तास काटा यांच्यातील अंशात्मक अंतर किती? आता यासाठी आपल्यासमोर आपण घड्याळ काढून घेतलोय, त्याच्यामध्ये आपल्याला टाइम लिहावा लागेल. इथं बारा असेल, इथं एक, इथं दोन, इथं तीन असेल, चार, पाच, बाराच्या समोर सहा, सात, आठ, तीनच्या समोर नऊ, दहा आणि अकरा अशा पद्धतीचं हे घड्याळ असणार आहे. आणि अडीच वाजता आपला मिनिट काटा हा सहावर असणार आहे आणि तास काटा हा या दोनच्या आणि या तीनच्या मध्यंतरी असणार आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काढत असताना आपल्याला एकूण किती घरं होतात तीस तीस अंशाची, कारण आपण मगाच्या उदाहरणामध्ये बघितलं ज्या दोन घरामध्ये बारा ते एक असेल, आठ ते नऊ असेल, नऊ ते आठ असेल, सहा ते चार असेल, पाच ते चार असेल, याच्यामध्ये तीस अंशाचा कोन होतो हे आपण बघितलेलं आहे. आणि मग आपल्याला जर आकृतीमध्ये अंशात्मक अंतर काढायचं असेल तर आकृती परत एकदा व्यवस्थित जमनी न करता काढून घेऊन आपण बघूया उत्तर. बघा, इथं बारा आणि इथं सहा असेल, इथं तीन असेल, तीनच्या समोर नऊ असेल, इथं एक आणि इथं दोन, इथं चार आणि इथं पाच. आपल्याला पाहिजे तेवढे आकडे आपण घेतलेले आहेत. आता आपल्या उदाहरणानुसार तास काटा आणि मिनिट काटा यांचं ठिकाण आपण अंदाजे घेतलेला आहे. अडीच म्हणजे दोन आणि तीनच्या मध्ये असणार आहे तास काटा आणि मिनिट काटा मात्र नक्की सहा पर्यंत असणार आहे. आपण असं गृहीत धरूया, तीन ते सहा पर्यंत अंतर गृहीत धरूया. तीन ते सहा पर्यंत इथं तास काटा जर तीन वर असता आणि मिनिट काटा सहा सहावर असता तर आपला नव्वद अंशाचा कोन झाला असता. परंतु या कोनापेक्षा पलीकडे आहे तास काटा, मग हे अंशात्मक अंतर जर ह्या नव्वद अंशामध्ये आपण आधी केलं तर आपल्याला आपलं उत्तर मिळणार आहे. मग एवढ्या कालावधीमध्ये हा कोन किती अंशाने जास्त असेल तर एका मिनिटाला तास काटा एक अंशाचं अंतर पार करतो. इथं तीस मिनिटाचं अंतर झालेलं आहे, म्हणजे तीस मिनिटामध्ये अंशात्मक अंतर हे पंधरा अंश झालेलं असणार आहे. म्हणजे नव्वद अधिक पंधरा अंश जर केले तर या दोन कोनातलं अंतर आपल्याला मिळणार आहे एकशे पाच अंश. मग एकशे पाच आपला पर्याय पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा आजचा तिसरा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे बघा, सव्वा सात वाजता घड्याळाचा मिनिट काटा व तास काटा यांच्यातील अंशात्मक अंतर किती? आपल्याला वेळ दिलेली आहे सव्वा सातची आणि यावेळेस मिनिट काटा आणि तास काटा यांच्यातील अंशात्मक अंतर विचारलेलं आहे. त्यासाठी आपण काय करूया, सव्वा सात ही वेळ घड्याळात दाखवून घेऊया. सव्वा सात वाजता इथं सहा असणार आहे, इथं बारा असणार आहे, बारा आणि सहा, इथं तीन असणार आहे आणि इथं नऊ असणार आहे, इथं सात असणार आहे. आता सव्वा सात वाजलेत म्हणजे आपला मिनिट काटा हा तीनच्या समोर असणार आहे आणि आपला तास काटा हा सातवरच्या थोडासा पुढे असणार आहे. आपण सर्वप्रथम काय करूया, सव्वा सात ते म्हणजे सात आणि तीन यातला अंशात्मक अंतर काढूया. इथपर्यंत हा कोन नव्वद अंशाचा होता. कसं नव्वद अंशाचा होता ते आपण पाहिलेलं आहे. दोन लगतच्या अंकामध्ये तीस अंशाचं अंतर आहे. हे तीस, हे तीस, हे तीस आणि हे तीस असे एकूण एकशे वीस अंश इथपर्यंत झाले सात पर्यंत. परंतु सव्वा सात वाजलेत म्हणजे तास काटा सातवर नसून सातच्या थोडासा पुढे असणार आहे आणि मग सात पासून पुढचं जे अंतर आहे ते किती असेल ते या एकशे वीस मध्ये अधिक केलं तर आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. मग आपण शिकलेलो आहे किंवा पहिल्या प्रश्नामध्ये आपण पाहिलं होतं एका मिनिटाला तास काटा अर्ध्या अंशानं पुढे सरकतो. मग सव्वा सात झालेत, सात पासून पंधरा मिनिटं झालेत, म्हणजे पंधरा मिनिटाला तास काटा पंधराचे दोन म्हणजेच सात पॉईंट पाच अंश एवढा पुढे सरकला असणार आहे. आणि मग एकशे वीस मध्ये जर आपण सात पॉईंट पाच अधिक केले तर आपल्याला भेटतील एकशे सत्तावीस पॉईंट पाच. आणि मग आपल्याकडे पर्याय आहे एकशे सत्तावीस पॉईंट पाच, पहिलाच पर्याय. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. आपण पुढचा चौथा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपला प्रश्न बघा, साडेसहा वाजता घड्याळाचा मिनिट काटा व तास काटा यांच्यातील अंशात्मक अंतर किती? आता आपल्याला जी वेळ दिलेली आहे ती वेळ आपण फक्त घड्याळामध्ये नमूद करून घेऊया. पहिल्यांदा साडेसहा वाजलेत म्हणजे आपल्याला हे प्रतिकात्मक काटे लिहून घेऊया फक्त आपण, तीन, नऊ आणि सहा. आता साडेसहा वाजलेत म्हणजे आपला मिनिट काटा निश्चितपणे सहाच्या समोर असणार आहे, परंतु तास काटा हा सहाच्या आणि सातच्या ठराविक अंतरात मध्ये असणार आहे. म्हणजे आता आपलं अंतर किती असेल या तास काटा आणि मिनिट काटामधले, हे अंतर जर शोधायचं असेल तर आपल्याला लक्षात यायला पाहिजे की इथून पुढे मिनिट काटा इथं आल्या सहावर असल्यापासून पुढे तीस मिनिटांचा कालावधी साडेसहा वाजेपर्यंत झालेला आहे. तेवढ्या कालावधीमध्ये तास काटा किती अंशाने पुढे सरकला असेल, इथून सहापासून किती अंशाने पुढे सरकला असेल, तर एका मिनिटाला अर्ध्या अंशानं तास काटा पुढे सरकतो. सहा नंतरची तीस मिनिटं झालेत म्हणजे साडेसहा झालेत आणि तीस मिनिटामध्ये तीस मिनिटामध्ये त्याच्या अर्धे तीस छेद दोन म्हणजे पंधरा अंश किंवा पंधरा पंधरा अंशानं तास काटा पुढे सरकला असणार आहे. इथून या सहापासून तास काटा फक्त पंधरा अंशानं पुढे सरकला असणार आहे आणि मिनिट काटा तर ऑलरेडी इथंच आहे, म्हणजे या दोन काट्यातला अंतर फक्त पंधरा अंश असणार आहे. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. यानंतरचा पुढे पाचवा प्रश्न पाहतोय आपण. विद्यार्थी मित्रांनो, दोन वाजण्यास दहा मिनिटं कमी असताना घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन होईल अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आपण आपल्याला सांगितलेली वेळ घड्याळात दाखवून घेऊया पहिल्यांदा. इथं बारा, इथं तीन, इथं नऊ आणि इथं सहा. आता घड्याळात दोन वाजण्यास दहा मिनिटं कमी आहेत म्हणजे तास काटा हा दोन आणि एकच्या मध्ये असणार आहे. तो दोनच्या पुढे असणार नाही, दोनच्या थोडासा अलीकडे असणार आहे, याची काळजी घेऊया आपण.
अशा पद्धतीनं असणार आहे. आणि मिनिट काटा हा दोन वाजायला दहा मिनिटं कमी आहेत म्हणजे पन्नासवर असणार आहे, म्हणजेच तो दहावर असणार आहे. आता आपल्याला अंशात्मक अंतर मोजायचं आहे. इथपर्यंत हा तीस अंशाचा कोन, हा तीस अंशाचा कोन, हा तीस अंशाचा कोन होईल. एकूण आपल्याला आतापर्यंत नव्वद अंशाचा कोन मिळाला. परंतु दोन वाजल्यापासून इथपर्यंत आपण अंतर घेतलेलं आहे नव्वद अंशाचा. ते कसं परत एकदा लक्षात घ्या. थोडंसं इथं आकृती काढताना गोंधळ झालेला आहे. आपण काय करूया, परत एकदा आकृती काढतोय बघा. दोन वाजण्यास दहा मिनिटं कमी म्हणजेच एक वाजून पन्नास मिनिटं झाली असणार आहेत. एक वाजून पन्नास मिनिटं झाली म्हणजे तास काटा आणि मिनिट काटामधला मिनिट काटा कुठं असणार आहे, दहाच्या समोर असणार आहे. आणि आपला तास काटा हा दोनच्या थोडासा अलीकडे असणार आहे. हे अंशात्मक अंतर काढायचं आहे आपल्याला. ते अंतर काढत असताना आपण काय करूया, तीस तीस अंशाचे किती भाग मिळत आहेत बघा, एक दोन तीन, इथपर्यंत तीस तीस अंशाचे तीन भाग मिळाले. हे अंतर जर त्याच्यात अधिक केले म्हणजे तीस अंशाचे आपल्याला किती भाग मिळालेत, तीन भाग मिळालेत, म्हणजे नव्वद अंशाचा कोन झाला. परंतु हा कोन आपल्याला काढावा लागेल आणि त्याच्यातमध्ये अधिक करावा लागेल. ह्या नव्वद अंशामध्ये हा कोन किती होतो, एक वाजल्यापासून पुढे पन्नास मिनिटं तास काटा पुढे सरकला आहे. एका मिनिटाला तास काटा अर्ध्या अंशानं पुढे सरकतो म्हणजे पन्नास मिनिटात तो पंचवीस मिनिटांना पुढे सरकला असणार आहे. आणि मग जर नव्वदमध्ये आपण पंचवीस मिनिटं अधिक केली, पंचवीस अंश अधिक केले तर आपल्याला मिळतात एकशे पंधरा अंश. आणि एकशे पंधरा अंश आपला पर्याय पर्याय क्रमांक चारमध्ये दिलेला आहे.